City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पस्तीस गहाळ मोबाईल परत मिळवून मूळ मालकांना सुपूर्द, शिरूर पोलिसांची कौतुकास्पद कारवाई. शिरूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत सन दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत नागरिकांचे गहाळ झालेले मोबाईल शोधून परत मिळवण्यात शिरूर पोलिसांना मोठे यश आले आहे. एकूण पस्तीस मोबाईल, ज्यांची एकत्रित किंमत सुमारे सहा पॉईंट शहाऐंशी लाख रुपये आहे, हे मोबाईल परराज्य व परजिल्ह्यातून शोधून काढण्यात आले असून मूळ मालकांच्या ताब्यात देण्यात आले आहेत. पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल विजय शिंदे यांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे ही शोध मोहीम यशस्वी केली. सन दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान गहाळ झालेल्या मोबाईलपैकी निवडक पस्तीस मोबाईल्स दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मूळ मालकांना परत करण्यात आले. या यशस्वी कारवाईबद्दल नागरिकांकडून पोलिसांचे विशेष कौतुक होत आहे. गहाळ मोबाईल्स पुन्हा मिळाल्याचा आनंद व्यक्त करत अनेकांनी पोलिसांचे आभार मानले आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले आणि पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली असून तपास पथकात पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण आणि पोलीस अंमलदार विजय शिंदे यांचा मोलाचा सहभाग राहिला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शुभम वाकचौरे.